दंगल व्हावं म्हणून. सांगायचं काय होतं माहितीये का तुम्हाला? हे कारण समजून घ्या माय बापाव. त्याला असं करायचं होतं, गाड्या त्यांनीच फोडायच्या आणि असं म्हणायचं की जरांगेच्या गावातल्या लोकांनी आमच्या गाड्या फोडून दंगल घडवली, म्हणजे जाळ माह्यावर आणायचा होता. पण त्याला माहित नाही मी जातवान या रक्ताचा, मराठ्यांच्या रक्ताचा जातवान पिल्लू आहे. तो हा डाव यशस्वी होऊन देत नाही. त्यांनी काल पुन्हा रॅली काढायला लावली आंतरवाली. का की त्या रॅलीला कोणीतरी दगड हाणावं, कोणीतरी बोलावं, शी द्यावा. आमचे लोक खुशाल घरात भाकरी खात बसले, हिंडा का वर तेच कदारले, ह्या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, कुंकड हिंड इकडे जाय तिकडे जाय, त्यांना काय अंदाजच दिसाना. गेले. झालं का? अरे बाबा छगन भुजबळ, तू माया नको नादी लागू, सगळं सरकार कदारलंय मला, तर तू कोणत्या झाडाचे पाला आहे रे? म्हणजे आंतरवाली सुद्धा मला बदनाम करायचं होतं की आंतरवाली मध्ये जरांगेने दंगल घडवली. म्हणजे तिकडं काढ ना, येवल्याला काढ, तिकडं नाशिकला काढ, तिकडं समुद्रात हिंड, नाही जायकवाडीच्या धरणातून काढ, मधून कुठेतरी काढ ना, तुला दुसरीकडे नाही का जागा काढायला? ते गावच का, ते गावच का? तर मी मराठ्यांसाठी प्रामाणिकपणानं काम करतोय, मी त्यांना मॅनेज होत नाही, इकत नाही, म्हणून हे डाव हे मला बदनाम करायचं. मी त्याच्यात बी यांना यशस्वी होऊ दिलं नाही, कधी होऊ पण देणार नाही. आता पाचवा डाव टाकलाय, ती बी रात्रीत टाकलाय. बीडचे घराघरातले मराठे एकत्र आलेत. कितीही अन्याय झाला, कितीही खोट्या केसेस बीडच्या मराठीवर केल्या, तरी मराठा एक इंच सुद्धा मागं हटत नाही बीड जिल्ह्यातला. बीड जिल्ह्यातले मराठे 11 तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्यासह घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहेत. म्हातारे माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी जाणार नाहीये. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार.
हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाहीत. आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय. फडणवीस साहेबांना माझा सहावा सवाल आहे पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कव्हा एक होईल. पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केल्यावर तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय. अरे उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे तर माझी जात एकत्र आली आणि तुमची मराठ्यांची आली, आपण दोघ जण आता एकत्र राहू. कधी किंग तुम्हीच राहायला असतात, उताने पाताने पडत नसतात. मराठ्याच्या नादी लागल्यावर आणि मराठ्याला बळच जातीवादी म्हणल्यावर मराठे मतदान करायला लय सुईचे नाहीत. कसा कार्यक्रम लावला, मी तर फक्त पाडाच म्हणलोय. आपण कधीच नाव घेतलं नाही बाबा कोणाचं पाडा म्हणून. नाव सांगितलं का बाबा मी कोणाला पाडा म्हणून? मी नुसतं म्हणलो, पण आपल्याकडून एक चूक झाली हा, ती सुद्धा लातूरमधून सांगतो. मी लातूरमधून बऱ्याच गोष्टी सांगायला ठरवल्यात, कारण लातूरला पब्लिकच तेवढी आली. आपल्या काही चुका या निवडणुकीत झाल्या त्या पुन्हा होऊन देऊ नका. सगळ्या माईबापांना सांगतो, पुन्हा होऊन देऊ नका. आपल्या मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण एवढ्या वेळेस ताकदीनं पाडा, आपल्या मताला दिले पाहिजे. तुम्ही एक काम केलं, तुमच्या लेकराच्या हितासाठी तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, तुम्ही एका बाजूने मतदान केलं, तुम्ही पक्ष बघितला नाही, नेता बघितला नाही, तुमच्या लेकर डोळ्यासमोर ठेवले आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं. इथं तुम्हाला 100% सन्मानच द्यावा लागेल. पण काही मराठ्यांनी याच्यात चूक केली. चूक अशी केली, मी सांगितलं ज्याला पाडा त्याला पाडा.